नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, फ्युचर डॉक्टर्स, डेंटिस्ट आणि माझ्या महाराष्ट्रातील तमाम व्ह्युअर्स आणि विद्यार्थी आणि पालकांचं आमच्या ह्या करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलच्या प्रत्येक टप्प्यावरती आम्ही जे काही व्हिडिओ बनवून आपल्याला गायडन्सची शि सिरीज चालू करतो आणि या सिरीज तुम्हाला लाईक करतात आणि आणि तुम्हाला ते आवडतात, त्याबद्दल आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे आपल्या सर्वांचं हार्दिक आभार मानून आजचा हा व्हिडिओ चालू करतो. आज चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस NEET U G state counselling प्रोसेसमधील सर्वात महत्त्वाचा M B B S B D S नंतर जो दुसरा बी ग्रुप असतो त्या ग्रुपसाठी B M S, B U M S आणि बी एच एम एस म्हणजे आपण त्याला आयुर्वेद, युनानी आणि होमिओपॅथी असं म्हणतो. याचा व्हिडिओ याचा पहिला जो राऊंड आहे त्याचा रिझल्ट आज संध्याकाळी म्हणजे आज चौदा सप्टेंबर रोजी लागणार आहे. बऱ्याच वेळा पाठीमागच्या दोन पाच वर्षामध्ये ऑल इंडिया कोट्यामधून प्रायव्हेट कॉलेजमध्ये ज्या पंधरा टक्के कोट्यासाठी बावन्न हजाराचं रजिस्ट्रेशन करून ज्यांनी फॉर्म भरला होता अशा सर्व विद्यार्थ्यांचा राऊंड हा वेगळ्या वेळेस व्हायचा, परंतु यावर्षी मात्र ऑल इंडिया कोटा प्रायव्हेटमधील बी एम एस कॉलेजमधील किंवा बी एच एम एस आणि बी एम एसमधील पंधरा टक्के कोट्यासाठी हा जो राऊंड होतोय त्याचा पण रिझल्ट आणि महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील बी ग्रुपमधील सी ई टी सेलमार्फत चालवणाऱ्या गव्हर्नमेंट आणि private B M S, B M S, B H M एसच्या पंच्याऐंशी टक्के कोटा, त्याचबरोबर मॅनेजमेंटचा I Q कोटाचा पंधरा टक्क्याचा राऊंडसुद्धा याच दिवशी रिझल्ट लागतो आहे. त्यामुळे आपल्या सर्व ज्या विद्यार्थ्यांनी एक हजाराचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना पंच्याऐंशी टक्क्याच्या जे काही आपला महाराष्ट्रातलं स्टेट काउन्सिलिंगच्या पंच्याऐंशी टक्क्याच्या मध्ये चॉईस फिलिंग करता आली आणि त्यांनी चॉईस फिलिंग केली, आणि ज्यांनी बावन्न हजाराचं रजिस्ट्रेशन केले त्यांना मात्र ऑल इंडिया कोट्यामधून सी ई टी सेलच्या प्रायव्हेट कॉलेजमधल्या पंधरा टक्के कोटामध्ये B M S, B H M S आणि बी एम एसमध्ये चॉईस फिलिंग करण्याची प्रोसेससुद्धा आपण सर्वांनी केलेली आहे. आता ह्याचा रिझल्ट लागल्यानंतर आपण काय करायला पाहिजे? बऱ्याच वेळा दोन्हीकडे कॉलेज आपल्याला लागणार आहे. पंधरा टक्क्यामध्ये ज्यावेळेस तुमचा नंबर लागेल त्यावेळेस जे प्रायव्हेट कॉलेज लागलेलं असणार आहे ते कॉलेज तुम्हाला पंच्याऐंशी टक्के कॉलेजमध्ये लागलेल्यापेक्षा निश्चित थोडंसं हायर साईडचं किंवा चांगलं कॉलेज तुम्हाला मिळालेलं असणार आहे. ह्या दोन्हीचं अलॉटमेंट लेटर तुम्हाला मिळणार आहे आणि दोन्ही राऊंडला पहिला राऊंड असल्यामुळे इकडे फ्री एक्झिट आहे. फ्री एक्झिट म्हणजे काय, तुम्ही जरी ॲडमिशन घेतलेलं असलं तरीसुद्धा तुम्हाला ते सोडता येणार आहे. म्हणजे सोडता येणं, फ्री एक्झिट करणे म्हणजे काय करताय, काही करायचं नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करायची. बऱ्याच वेळा कॉलेजवर जाऊन करावं लागेल का, ऑनलाईन काय करावं लागेल का, असे प्रश्न येतात. तर तशा प्रकारची कसली प्रकारची प्रक्रिया करण्याची आवश्यकता नाही. ऑल इंडियाच्या पंधरा टक्क्याचं बी पहिलाच राऊंड आहे आणि महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगच्या पंच्याऐंशी टक्क्याचा बी B M S, B M S, B H M S group बीचा हा पहिलाच राऊंड आहे.
या दोन्ही राऊंडमध्ये फ्री एक्झिट असते. फ्री एक्झिट म्हणजे काय की जे आपला नंबर, ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला आहे अशा विद्यार्थ्यांना ते जर कॉलेज घ्यायचं नसेल तर काहीही करायचं नाही, तुम्ही ॲडमिशन न घेता दुर्लक्ष करायचं आणि दुसरा राऊंड ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस आपल्याला चॉईस फिलिंग करायची. पहिल्या राऊंडमध्ये जरी कॉलेज मिळालेलं घेतलं नाही तरी तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पण जात नाही, परंतु जे तुम्हाला मिळालेलं कॉलेज आहे ते कॉलेज तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये हातात राहत नाही आहे. तुमच्या हातात ठेवायचं असेल तर मात्र तुम्ही ॲडमिशन घ्यायला पाहिजे. आता ॲडमिशन घेण्यासाठी ज्यावेळेस आपण पहिल्यांदा लिस्ट लागेल त्या लिस्टमध्ये आपला ऑल इंडिया रँक जर आपण सर्च केला तर आपलं, किंवा नावानं पण सर्च केलं तर आपलं नाव त्या ठिकाणी येईल. त्यामुळे आपली कॅटेगरी येईल आणि ज्याचं सिलेक्शन आपलं कोणत्या कॅटेगरीमधून झालं आहे हे पण येईल आणि त्याच्या पुढे मात्र कॉलेज अलॉट जे झालेलं आहे ते येईल. मग होमिओपॅथी असेल, आयुर्वेद असेल किंवा युनानी असेल. ते कॉलेज आल्यानंतर ते कॉलेज आपल्याला अलॉट झालं आहे असा त्याचा अर्थ होतो. आपण आपला नंबर सर्च केल्यानंतर आपलं नाव आलं पण त्याच्यापुढे चॉईस is not available असं आलं तर मात्र तुम्हाला कोणतंही कॉलेज मिळालं नाही असा त्याचा अर्थ होतो. आता हे सर्व झाल्यानंतर एक लिंक आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे की त्या लिंकवरती जाऊन तुम्हाला तुमचं अलॉटमेंट लेटरसुद्धा डाउनलोड करता येणार आहे. मग पंधरा टक्क्याची पण लिंक वेगळी येणार आहे, त्याचबरोबर पंच्याऐंशी टक्क्याची पण एक लिंक तुम्हाला मी देणार आहे. हे लिंकमध्ये आल्यानंतर तुमचं अलॉटमेंट लेटर तुम्ही डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून घ्यायची. त्यानंतर जे कॉलेज लागलेलं आहे ते कॉलेज आपण मोबाईलवरती जाऊन किंवा मोबाईलवरती किंवा कम्प्युटरवरती जाऊन त्या कॉलेजचं नाव किंवा वेबसाईट सर्च करायचे आहे आणि त्या वेबसाईटवरती जे काही लागणारे डॉक्युमेंट्स आहेत किंवा जे काही फी स्ट्रक्चर आपल्या कॅटेगरीसाठी आहे ते फी स्ट्रक्चर अगोदर लिहून घ्यायचं आहे आणि त्याचा डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे. आता बघा, आज शनिवार आहे, आज संध्याकाळी रिझल्ट लागेल, उद्या रविवार आणि परवा दिवशी सोमवार, म्हणजे आता चौदा तारीख आज आहे, पंधरा आणि सोळा दोन दिवसामध्ये आपल्याला डिमांड ड्राफ्ट काढता येणार नाही. बरेच जणांचा प्रश्न असतो की मला डिमांड ड्राफ्ट काढता येणार नाही. ठीक आहे, डिमांड ड्राफ्ट जरी नाही काढता आलं तरीसुद्धा एक नोटिफिकेशन आपल्याला काढून दिलेलं आहे सी ई टी सेलने की तुम्ही डिमांड ड्राफ्ट न घेता चेक घेऊन गेला तरी चालते, तुमचा जो फीज आहे त्याचा चेक घेऊन गेला तरी चालेल. आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्याचबरोबर सर्व लागणारे, आजपर्यंत आपण पाठीमागच्या खूप व्हिडिओमध्ये कोणते डॉक्युमेंट्स लागणार होते ते आपल्याला सांगितलं होतं. ॲडमिशन किंवा फॉर्म म्हणजे रजिस्ट्रेशन करण्यासाठीचे डॉक्युमेंट्स हे बेसिकली थोडेच लागत होते, परंतु ॲडमिशनसाठी मात्र आपल्याला भरपूर डॉक्युमेंट्स लागतात. त्याच्यामध्ये आपल्याला शाळा सोडल्याचा दाखला लागतोय, नॅशनॅलिटी, आपले कास्टचे तिन्ही सर्टिफिकेट लागणार आहेत, इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे, PAN card, Aadhaar card, admit card, नीटचं confirmation page N T एचं असेल ते, किंवा आपण जे काही फॉर्म भरलेला आहे हा सी ई टी सेलचा त्याचं कन्फर्मेशन पेज, म्हणजे ह्या सर्व गोष्टी, आधार कार्ड असेल, खूप सारे अलॉटमेंट लेटर, असे एकूण अठरा डॉक्युमेंट्स आपल्याला लागतात. मी सांगितलं हे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स, त्याची एक ब्लॅक व्हाईट झेरॉक्स दोन दोन किंवा तीन प्रती, फोटो आपले स्वतःचे, आणि जी ॲप्रोप्रिएट आपली कॉलेजची फीज आहे, आपल्या कॅटेगरीची जी फीज आहे ती फीज आपल्याला कॉलेजवरती जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. वास्तविक पाहता आपल्या कॉलेजच्या म्हणजे आपल्या नावाच्या पुढे ई एम डी किंवा ई एम आर असं असतं, त्याला आपण इयर मार्किंग डोनर किंवा इयर मार्किंग रिसिवर असं म्हणतो. खरं तर ते आपल्याला बघण्याची काही गरज नाही. आपली कॅटेगरी कोणती आहे ती आपण पहा. त्याच्यापुढे तुमचं ओपनमधून जरी सिलेक्शन झालेलं असेल तरी पण तुम्हाला तुमच्या कॅटेगरीची फीज भरायची आहे, त्यामुळे फीजबद्दल काही अडचण करायची नाही आहे. दुसरी गोष्ट, मुलींसाठी शिक्षण फ्री आहे, दहा टक्के म्हणजे फक्त डेव्हलपमेंट फीज भरायची आहे. त्यामुळे किती फीज भरायची आहे ते मात्र तुम्ही कॉलेजला फोन करून विचारायला पाहिजे. बऱ्याच वेळा ही जी ही जी प्रोसेस आहे, बऱ्याच वेळा आम्ही पाठीमागच्या एम बी बी एस कॉलेजला सर्व गोष्टीचे म्हणजे काही डॉक्युमेंटची लिस्ट असेल किंवा जी काही कॅटेगरी वाईज फीज आहे ती तुम्हाला प्रोव्हाइड करत होतो, कारण ती फीज मोठी स्वरूपामध्ये होती, तेवढी तुम्हाला पैसे तयार करण्याची आवश्यक होती. परंतु बऱ्याच वेळा B M S, B M S आणि बी एच एम एसमध्ये दीड लाख ते तीन लाख रुपये फीज आहे. कदाचित बी एच एम एसची कॉलेजची तर खूप कमी फीज आहे, इकडली तुम्हाला कॅटेगरीची खूप कमी फीज येते, त्यामुळं त्याची फीज मात्र तुम्ही कॉलेजला विचारलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कारण कॅटेगरीची फीज कोणती आहे ह्याच्यामध्ये जर थोडाफार फरक पडला तर मात्र तुम्हाला ॲडमिशनसाठी अडचण येऊ शकते. त्यांना विचारून तुम्ही आपला डिमांड ड्राफ्ट काढा. परंतु आता दोन दिवसात जर डिमांड ड्राफ्ट नाही काढला तर तुम्ही चेक घेऊन गेला तरी चालतो. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ज्या दिवशी मंगळवारी बँक सुरू होईल त्यावेळेस अकरा वाजता तुम्ही कॉलेज आपल्या बँकेत जाऊन तो डिमांड ड्राफ्ट बनवायचा आहे, जेवढं फीज भरायचं आहे तेवढा चेक दिलेला, तो डिमांड ड्राफ्ट घेऊन दुसऱ्या दिवशी कॉलेजवरती जाऊन तो डिमांड ड्राफ्ट कॉलेजला देऊन आपल्याकडे जे चेक आहे तो चेक परत घेऊन येण्याची जबाबदारीसुद्धा तुमची पालकांची आणि विद्यार्थ्याची आहे, हे पण महत्त्वाचं आहे. म्हणजे चेकचा काही उपयोग होतोय का, तर त्याचा अर्थ नाही असाच होतोय. फक्त ॲडमिशन करण्यापुरता दोन दिवसाचा उपयोग होऊ शकतो की जी प्रोसेस आपल्याला त्या दिवसामध्ये पूर्ण करता येऊ शकते, परंतु ॲक्च्युअली तुम्हाला चेकच्या माध्यमातून ॲडमिशन होत नाही, फक्त चेक तात्पुरत्या स्वरूपामध्ये आपल्याला दिला तरी चालतो असं त्याचा अर्थ होतो. ॲडमिशन सगळी प्रोसेस झाल्यानंतर खरं तर ते सर्व झाल्यानंतर दुसऱ्या बऱ्या बऱ्याच वेळा रिटेन्शन फॉर्म तिथं विचारला जातो. खरं तर रिटेन्शन फॉर्म म्हणजे काय या संदर्भामध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे की रिटेन्शन फॉर्म म्हणजे एक असं असतं की जे एक पेपर असतो की जो कॉलेजवर मिळतो किंवा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो की ते फॉर्म भरल्यानंतर ते कॉलेज तुमचं फायनल होते, म्हणजे तुम्ही ते कॉलेज रिटेन करता, म्हणजे तुम्ही कॉलेज फायनल करणारा जो पेपर आहे, ज्या कागद आहे त्याला आपण रिटेन्शन फॉर्म असं म्हणतो. जर समजा तुम्हाला मिळालेलं कॉलेज खूप चांगलं आहे आणि माझं तेच कॉलेज आहे, घ्यायचं आहे मला, काय असं दुसरं कॉलेज घ्यायचंच नाही, असं ज्याची सिच्युएशन असेल, आय क्यूमधनं असणाऱ्या तर शक्यतो तशीच असते, परंतु तर मात्र तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचं आहे. आणि रिटेन्शन फॉर्म भरून नाही दिला तर तुम्ही पुढच्या प्रोसेसमध्ये मात्र एलिजिबल होता. रिटेन्शन फॉर्म भरून दिला तर मात्र पुढच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही चॉईस फिलिंग करू शकत नाही. तुमच्या नावाच्या पुढे रिटेन्ड असेल तर ते कॉलेज तुमचं फायनल झालेलं असतं, तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता. दुसऱ्या राऊंडमध्ये, पहिल्या राऊंडमध्ये जर समजा एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि तुम्ही जॉईन केलेलं असेल आणि रिटेन्शन फॉर्म भरून दिला असेल तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडला, तुमचं ते कॉलेज तुमचं फायनल झालं. ज्यावेळेस तुमचं कॉलेज सुरू होईल त्यावेळेस तुम्ही कॉलेजला जायचं आहे. पण रिटेन्शन फॉर्म भरून नाही दिला आणि नंतर दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केली आणि दुसऱ्या राऊंडमध्ये नवीन कॉलेज मिळाल्यानंतर मात्र ते नवीनच कॉलेज तुम्हाला घ्यावं लागतं. पहिलं कॉलेज मिळालेलं शंभर टक्के असते. आता पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज पंधरा टक्क्यामध्ये असो किंवा पंच्याऐंशी टक्क्यामध्ये मिळालेलं असेल, तुम्ही फ्री एक्झिटमधून सोडू शकता. परंतु दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला काहीच नाही मिळालं म्हणून पहिल्या राऊंडचं मिळालेलं कॉलेज घेता येते का, तर शंभर टक्के घेता येत नाही, ते आपल्या हातातून जातं. तुम्हाला ते कॉलेज आपल्या हातात ठेवायचं असेल तर कॉलेजवरती जाऊन ॲडमिशनची प्रोसेस पूर्ण कंप्लीट करावी लागत असते. ही प्रक्रिया तुम्ही कंप्लीट केली तर तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग जरी नाही केली तरी पहिलं कॉलेज शंभर टक्के राहतं. ऑल इंडिया कोट्याचं पंधरा टक्क्याचं मात्र दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र जे मिळालेलं किंवा जे कॉलेजच्या नंतर म्हणजे दुसऱ्या राऊंडच्या नंतर काही सीट शिल्लक राहिले तरी मात्र ते सगळे सीट्स आपल्या आपल्या कॉलेजला रिव्हर्ट होतात, त्याच्या पुढचे राऊंड होत नाहीत. परंतु पंच्याऐंशी टक्के मात्र मध्ये मात्र round one, round two, mop up round आणि त्यानंतर स्ट्रे वेकन्सी राऊंड अशा प्रकारचे तीन चार राऊंडमध्ये आपली ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट होत असते. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना पहिल्या राऊंडमध्ये निश्चित इच्छित असणारं कॉलेज मिळेल असं आपल्याला वाटत, आम्हा सर्वांना वाटतंय, ते मिळेलच. त्याचबरोबर कदाचित पहिल्या राऊंडचा आजपर्यंतच्या इतिहासामध्ये खूप हायर साईडनं कट ऑफ लागत असतो, कारण विद्यार्थ्यांची संख्या ही खूप मोठ्या स्वरूपामध्ये आणि सीट्स खूप कमी कमी आहेत. त्यामुळं बऱ्याच वेळा बी एम एसमध्ये बरेचसे विद्यार्थी रिपीट जाणारे असतील किंवा एम बी बी एसला न मिळणारे चॉईस फिलिंग करतात आणि परत सोडून देतात. त्यामुळे कदाचित पहिल्या राऊंडचा बी एम एसचा कट ऑफ खूप हायर साईडनं लागतो, हे आमचा इतिहास आहे. त्यामुळे घाबरून जाऊ नका, काही काळजी करू नका, शंभर टक्के आपण काही ना काही करूया. आयुष्याचा महत्त्वाचा टप्पा सुरू आहे. दोन तीन वर्षापासून आपण अभ्यास करतोय, कदाचित दोनपेक्षा जास्त पण काही जण अभ्यास करतात ज्यांनी रिपीट वगैरे केलेलं आहे. अशा सर्वांना महत्त्वाच्या टप्प्यावरती आपण गायडन्स करून कुठे ना कुठे बसवण्याचा प्रयत्न निश्चित करू. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालक पालकांना round one C E T cell Maharashtra state counselling प्रोसेसमधील पंच्याऐंशी टक्के गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटच्या B M S, B U M S, B H M एसच्या प्रक्रियेच्या संदर्भातल्या ॲडमिशन प्रक्रियेसंदर्भात, त्याचबरोबर private B M S, B U M S, B H M एसच्या पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याच्या सी ई टी सेलमार्फत चालणाऱ्या प्रोसेसच्या संदर्भामध्ये ॲडमिशन प्रक्रियेच्या संदर्भातले सर्व काही प्रश्न या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या व्हिडिओ आवडलेला असेल त्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर ज्यांना मॅनेजमेंट कोट्यातून किंवा इतर राज्यातल्या प्रोसेसमधून ॲडमिशन घ्यायचे अशा विद्यार्थ्यांनी आमच्या करिअर मेकिंग गाय गायडन्स टीमच्या संपर्कात आलं तर आम्ही हंड्रेड पर्सेंट ॲडमिशन करून देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा वेळ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.